पुण्यामध्ये मुसळधार पाऊस होईल असं म्हटलं गेलंय. पुण्याला थेट पावसाचा रेड अलर्ट दिला गेलाय. पुण्यामध्ये पुढचे चोवीस तास पावसाचा जोर सध्या आहे, त्यापेक्षा आणखी वाढणार आहे असं हवामान खात्यानं म्हटलंय. तर सातारा, रायगड आणि पालघर जिल्ह्यासाठी सुद्धा पावसाचा रेड अलर्ट जारी केलाय. तर हवामान खात्यानं नेमकं कुठल्या जिल्ह्याला कोणता अलर्ट दिलाय बघूया. मुंबईला पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. मुंबईबरोबरच ठाणे जिल्ह्याला सुद्धा पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. नाशिक जिल्ह्याला सुद्धा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. नंदुरबारमध्ये सुद्धा पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर धुळ्यामध्ये सुद्धा पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्यानं जारी केलाय. रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी असणार आहे. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. आता रेड अलर्ट कोणत्या जिल्ह्यांना आहे ते आपण बघतोय. पुणे जिल्ह्याला रेड अलर्ट दिला गेलेला आहे. कोल्हापूरला सुद्धा पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. रायगड जिल्ह्याला सुद्धा पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. रायगड बरोबरच पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्यानं जारी केलाय. तर आधीच आपण बघतोय अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडतोय, सखल भागात पाणी साचलंय आणि आता पुन्हा एकदा पावसानं पावसाचा हा रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट ठिकठिकाणी जाहीर करण्यात आलाय आणि पुढच्या चोवीस तासासाठी हा अलर्ट असेल. हवामान तज्ज्ञ सुनील कांबळे सर सध्या आपल्याशी जोडले गेले त्या संदर्भात बोलण्यासाठी. सुनील सर, स्वागत आहे तुमचं पुढारी न्यूजवर. पुढच्या चोवीस तासासाठी थेट रेड आणि ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. काय नेमकं नागरिकांना या पार्श्वभूमीवर काळजी घेण्याचं आवाहन तुम्ही या माध्यमातून कराल?
मॅडम, सध्या आज पंचवीस जुलै आहे, तर पंचवीस जुलैसाठी मुंबईसाठी आपण येलो अलर्ट दिलेला आहे. येलो अलर्ट म्हणजे हे व्हेरी हेवी रेन होऊ शकतो.
हम्म
पासष्ट मिलीमीटर ते हंड्रेड मिलीमीटर पर्यंत रेन होऊ शकतो.
जी.
आणि आपण जर बघाल आजपर्यंत तर मुंबईमध्ये भरपूर पाऊस झालेला आहे. जो नॉर्मल रेनफॉल असतो आज आजच्या डेटला आपल्याला कमीत कमी सतराशे मिलीमीटर पाऊस व्हायला हवा असतो, पण त्याच्यापेक्षा अधिक सहाशे मिलीमीटर पाऊस कुलाबा आणि सांताक्रूजमध्ये सुद्धा अधिक झालेला आहे आजच्या डेटपर्यंत.
हम्म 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 जी, या सगळ्या पार्श्वभूमीवर सुनील सर, नागरिकांनी नेमकं कसं सावध राहावं, काय काळजी घ्यावी अशा सूचना तुम्ही द्याल?
अ, ज्यावेळेस हवामान खात्याने अलर्ट दिलेले असतात त्या अलर्टकडे लक्ष द्यावं. ऑरेंज अलर्ट असेल तर heavy to very heavy rainfall expected असतो आणि ज्यावेळेस रेड अलर्ट दिलेला असतं त्यावेळेस स्पेशली खूप काळजी घेण्याची गरज असते, कारण रेनफॉलची क्वांटिटी दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त होऊ शकते आणि याच्याबद्दल नागरिकांबरोबरच disaster management, concern district collector, concern एजन्सीजना alert केलेलं असतं.
हं. हं. जी. हं, हं. निश्चित. सुनील सर, धन्यवाद, आपण सविस्तर प्रतिक्रिया पुढारी न्यूजला दिलीत यासाठी.